Fast fast pass करा पटपट. Very good, very good, very good. Boys, girl समोर आहेत बॉईजपेक्षा. घ्या पटकन, घ्या पटकन पटकन. छान छान छान. क्लॅप करा रे, क्लॅप करा. बसलेले क्लॅप करा.
एक क्लॅप करा बसलेले.
पटकन. पटकन.
समोर कोण होतं इथं?
लवकर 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 लवकर. हा, छान छान छान. फास्ट फास्ट. गेला गेला गेला, शेवटपर्यंत गेला. हा.
Oh no.
Oh no.
यांचा असंच टाइमपास होतो.
Very good. कोण जिंकला? आता आमचे इयत्ता पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी गेम खेळत आहेत. आता तिसरी चौथीचा गेम झालेला आहे. चला पाहूया बॉईज जिंकतात का गर्ल जिंकतात. 1 2 3 स्टार्ट. पटापट पटापट. मंगला घे.
ये पटकन थांब.
घ्या पटकन, घ्या पटकन पटकन घे. हा, त्या मंगलाला नव्हतं घ्यायला पाहिजे. मंगलाची हाईट कमी पडत आहे. चला पटकन पटकन.
घे, ए, तन्वी, घे पटकन.
तन्वी घे. स्वरा, स्वराचं लक्षच नाही आहे.
पराग हार.
परागचं लक्ष नव्हतं म्हणून मुली जिंकल्या. चला मुलींसाठी क्लॅप करा. छान, व्हेरी गुड.